नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणीला. तर कशा आहात मैत्रिणींनो? आनंदी आहात ना? खुश आहात ना? तर मी देखील खूप आनंदी आहे आज, कारण मला जरा गोडाचा पदार्थ बनवायचा आहे. कारण आज मी आपल्या स्वयंपाकामध्ये बाजरीची भाकरी आणि ढोबळी मिरची आता माझी नुकतीच बनवून झालेली आहे आणि म्हटलं चला काहीतरी गोडधड आज बनवावं आणि म्हणून मी अगदी खुश आहे. तर काय बनवावं, तर आज मैत्रिणी मी बनवणार आहे आपली पारंपरिक पद्धतीने लापशी. तर पहिले लग्न कार्यात वगैरे लापशी हा आयटम खूप केला जायचा. तर जशी नवीन परंपरा येत चालली तशा वेगवेगळ्या पद्धती देखील येत चाललेल्या आहे. तर आपण सगळेच जण गोडामध्ये वेगवेगळे पदार्थ बघतो, परंतु ही लापशी काही जास्त विशेषतः आपण काही करत नाही आहे. तर ही लापशी आज मी कशी करणार आहे तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हा इथे लापशीचा जो काय भरडा आहे ना, ह्या मैत्रिणींनो, हा तुम्हाला दाखवते. तर हा अगदी मी घरगुतीच तयार केलेला आहे आपल्या गव्हापासनं. घरगुती म्हणजे कसं तयार केलं आहे का, आपल्या गिरणीमध्येच, घरची जी गिरण असते ना, घंटा गिरणी, तिच्यामध्येच गहू भरडलेले आहे ते आपले. थोडंसं पाणी लावून ठेवलं, गहू सुकवले आणि सुकवल्यानंतर हा मी दलिया काढलेला आहे. आपण दलिया म्हणतो किंवा गव्हाचा भरडा, असा जाडा भरडा असतो लापशीसाठी. तर लापशीसाठी काय काय साहित्य लागते ते मी इथे घेतलेलं आहे. हे बघा, काजू बदाम घेतलेला आहे एका प्लेटमध्ये, गूळ घेतलेला आहे इथे अर्धी वाटी, इथे अर्धी वाटी हा आपला दलिया आणि विलायची जायफळाची पूड आणि किटलीमध्ये आहे आपलं साजूक तूप. तर हे सगळं टाकून आज आपण बनवणार आहोत हे लापशी. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने मी ही लापशी बनवणार आहे. त्यासाठी आपण आधी गॅस पेटून घेणार आहोत मैत्रिणींनो आणि त्यानंतर आपली लापशी. आता आपली मैत्रीण कढई छानपैकी तापलेली आहे, त्यामध्ये की नाही आपण जरा साजूक तूप घालून घेणार आहोत. तर हे बघा, असं 2-3 चमचे मी तूप टाकणार आहे. आणि त्यामध्ये ना मैत्रिणी, हे बघा, आता हे काजू आणि बदाम जरा आपल्या खलबत्त्यामध्येच मी थोडंसं कुटून घेणार आहे. हे आपले बदाम कुटून मी टाकलेले आहे आणि आता हे जरा काजू थोडेसे आपल्या खलबत्त्यामध्ये तसे ठेचून घेणार आहे. अगदी बारीक पण करायचा नाही कूट, अगदी जाडसर ठेवायचा आहे मैत्रिणींनो, म्हणजे दाताखाली लापशीमध्ये खूप छान आहे लागते काजू बदामाचे तुकडे आल्यावरती. आणि आता आपण छानपैकी आता गरम करून घेणार आहे.
इकडे बघू शकताय काजू बदाम आपण कढईमध्ये टाकले आणि छान असं परतून घेणार आहे काजू बदामाचे पीस हे बघा. आणि यामध्ये आता देणार आहोत हा आपला लापशीचा भरडा, म्हणजे आपण दलिया म्हणतो मैत्रिणी. तर हा भरडा मी आता याच्यामध्ये टाकून देणार आहे आणि चांगला परतून घेणार आहे लाल होईपर्यंत छानपैकी आपण परतून घ्यायचा. मस्तपैकी साजूक तुपामध्ये काजू बदाम टाकून आता लापशी आपली बनणार आहे मैत्रिणी. तर असं एकदम लाल होईपर्यंत आता आपण हा दलिया भाजून घेणार आहोत. हे बघा असा छानपैकी आता इथे आपला दलिया हा भाजतोय. मस्तपैकी भाजून झाला का त्यामध्ये आपण हा गूळ पण एवढा टाकणार आहे, कारण आता अर्धी वाटी मी गूळ पण इथे घेतलेला आहे. छानपैकी आपला आता दलिया भाजून घेऊया आपण इथे. मैत्रिणी इथे आपला कढईमध्ये बघू शकताय खूप छानपैकी बघा हा लापशीचा भरडा भाजलेला आहे मस्तपैकी आपल्या साजूक तुपामध्ये. आणि त्यामध्ये मी हे बघा एवढा अर्धाही वाटी आता हा गूळ टाकून देणार आहे आणि मस्तपैकी जरा परतून घेणार आहे. आणि मग आपण नंतर गरम पाणी ओतणार आहोत मैत्रिणींनो. तर मी गरम पाणी की नाही आधीच इकडे आपल्या टोपामध्ये करून ठेवलेलं आहे, बघू शकताय. आता हे गरम पाणी मी आता याच्यामध्ये शिजून देणार आहे, कारण आपल्या लापशी शिजायला भरपूर टाइम लागणार आहे. कारण हा लापशीचा भरडा जरा जाड असतो ना, त्यामुळे जरा जास्तच पाणी लागतंय. कारण आपलं पाऊण वाटी जर भरडा असेल तर आपल्याला कमीत कमी 1.5 वाटी पाणी टाकावं लागणार आहे. आणि आता छानपैकी आता आपण हे पाणी आटून देणार आहे, म्हणजे इथे आपली लापशी मस्तपैकी तयार होणार आहे मैत्रिणींनो. आपण त्यानंतर आता टाकणार आहोत ते थोडीशी विलायची जायफळची पूड आहे मैत्रिणींनो, ह्या बरणीमध्ये माझी तयार केलेली. तर हे बघा छानपैकी अशी एवढीशी पूड मी विलायची जायफळची टाकून दिलेली आहे लापशीमध्ये. आणि थोडंसं अगदी चिमूटभर चवीनुसार मीठ लागतंय मैत्रिणींनो, तर आपण मीठ पण टाकणार आहे थोडं, एकदम थोडंसंच. कुठलाही गोडीचा पदार्थ असल्यावर त्याला मीठ आवर्जून थोडंसं तरी टाकावं लागतंच आहे. आणि छानपैकी आता आपला हा भरडा आपण इथे शिजून देणार आहोत. मस्तपैकी आता इथे आपली गोड गोड लापशी तयार होणार आहे मैत्रिणींनो. तर आता जरा मी याला 5 मिनिटं थोडंसं झाकण ठेवणार आहे आणि मस्त आपली लापशी शिजून देणार आहे. छानपैकी आता आपले एक ताट जरा झाकून ठेवते मी आणि 5 मिनिटांनी आपली लापशी बघणार आहोत. तर मैत्रिणी अशा पद्धतीने आता इथे आपली लापशी जवळजवळ शिजलेली आहे, बघू शकताय खूप छान अशी आपली लापशी झालेली आहे तयार.
बघा, कारण याच्यामध्ये गूळ घातल्यामुळे ना मैत्रिणी जरा लापशीला आपल्या लालच कलर येतो, रंग लाल येतो आणि अशी छानपैकी आता आपली इथे लापशी तयार झालेली आहे मैत्रिणी. तर कसं असतं, कुठलीही गोष्ट ही अगदी घरी आदबून निदबून केल्यावरती तर ती खायला देखील खूप छान वाटते मैत्रिणी. तर अशा पद्धतीने मी आज लापशी बनवलेली आहे. तर कशी वाटली लापशी तर सांगा सगळ्यांनी. आणि कसं आहे, हा भरडा आहे की नाही मैत्रिणींनो, अगदी मी आपल्या घरगुती गिरणीवरती भरडला गहू आणि चाळून चोळून उपणून घेतलं, कारण त्याला पाणी लावल्यामुळे कोंडा हा उडून जातो. चाळून आपले हा दलियाच खाली चाळणीतनं गळतो आणि जो काही कोंडा वगैरे आहे तो वरती राहतो. तर अशा पद्धतीने हे लापशी बनवलेली आहे. तर आपला लापशीचा व्हिडिओ कसा वाटला तर सांगा सगळ्यांनी मैत्रिणींनो. असे बघा छानपैकी अजून कढईमध्येच आहे, आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अशी छान आपली इथे लापशी तयार झालेली आहे. तर ही लापशी मी तरी आता हा भरडा आपला अगदी गिरणीतच तयार केलेला आहे. याआधी माझ्या लेकरांना खूप ही लापशी आवडायची, तर मी अगदी जात्यावर दळून हा गहू भरडायचे आणि त्याचीही आम्ही लापशी बनवायचं. तर अशा पद्धतीने मी आज लापशी केलेली आहे. तर आपल्या ही लापशीचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर बाय सगळ्यांना, भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओसोबत.